नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याची सुकी भाजी किंवा बटाट्याच्या काचऱ्या. हे बटाट्याच्या काचऱ्या खायलासुद्धा खूप छान लागतात आणि करायलासुद्धा खूप सोपे आहेत. तुम्ही जेवताना तोंडी लावण्याकरता किंवा पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा वरण भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. आज आपण बनवणार आहोत बटाट्याची सुकी भाजी. तर त्यासाठी मी इथं तीन बटाटे घेतलेले आहेत. वजनाने हे अडीचशे ग्रॅम बटाटे आहेत. दोन थोडे मोठे आणि एक थोडं छोटं बटाटा आहे. तर सुरुवातीला आपल्याला याच्यावरची साल काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे तिन्ही बटाट्यावरची आपल्याला सुरुवातीला साल काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे नाही साल का काढून घेतली तरी चालेल, असं जरी तुम्ही साली सगट जरी वापरला तरी चालेल, पण मी साल काढून घेतलेली आहे. तिन्ही बटाट्यावरची मी साल काढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे कापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी अशा उभ्या फोडी करणार आहे. तुम्ही चौकोनी फोडी कापल्या तरी चालेल. अशा प्रकारे आपल्याला बटाटे कापून घ्यायचे आहेत. चौकोनी फोडी केल्या तरी चालतील. अशा प्रकारे आपल्याला बटाटे कापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी तिन्ही बटाटे कापून घेतलेले आहेत. आपल्याला लगेचच भाजी करायला घ्यायची आहे. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही पाण्यात टाकू शकता किंवा लगेच भाजी करायची झाली तर याला पाण्यात टाकायची सुद्धा गरज नाही. तर आता आपण लगेचच भाजी करायला घेऊया. मी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला छोट्या पळीनं एक पळी तेल घालायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा मोहरी. मोहरी व्यवस्थित आपल्याला तडतडू द्यायची आहे. त्यानंतर घालायचे आपल्याला पाव चमचा जिरे. जिरे आणि मोहरी आपल्याला व्यवस्थित फुलू द्यायचे आहेत.
त्यानंतर घालायचं आपल्याला चिमूटभर हिंग. हिंगसुद्धा घातल्यानंतर आपला कांदा घालायचा. आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा कापून घेतलेला आहे. कांदासुद्धा आपल्याला थोडासा गुलाबी कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त पण लाल नाही करायचा आपल्याला कांदा, थोडासा गुलाबी कलर होईपर्यंत आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. एक ते दीड मिनिट, साधारण दोन मिनिट मी कांदा परतून घेतलेला आहे. आपल्याला जास्त पण लाल नाही करायचा, कारण बटाटेबरोबर सुद्धा आपला कांदा व्यवस्थित परतला जातो. आता यामध्ये घालायचे आपल्याला कापून घेतलेले बटाटे. आता खालच्या मसाल्यामध्ये व्यवस्थित आपल्याला बटाटे मिक्स करायचे आहेत. अगोदरच कांदा जास्त लाल केला तर बटाटे बरोबर आणखीन करपला जातो, त्यामुळे आपल्याला कांदा जास्त लाल नाही करायचा अगोदरच. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता यावर आपल्याला एक ते दीड मिनिट झाकण ठेवायचं आहे आणि गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. आपल्याला वाफेवरच हे बटाटा शिजवून घ्यायचं आहे. एक ते दीड मिनिट झालेला आहे. तर आता आपण परत एकदा याला मिक्स करून घेऊया. व्यवस्थित याला हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आता यावर आता आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या बटाट्याला मीठ लागलं पाहिजे. व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. तर आता एक यावर आपल्याला झाकण ठेवून चार ते पाच मिनिट आपल्याला पूर्ण बटाटा शिजवून घ्यायचा आहे. आणि गॅस एकदम आपल्याला बारीक ठेवायचा आहे. वाफेवरच आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. आता आपण बटाटा शिजला का नाही ते बघूया. आपले बटाटे व्यवस्थित शिजलेले आहेत. तर यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत.
तर यामध्ये घालायचे पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, एक चमचा कश्मीरी लाल तिखट, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला जर आपण मसाले घातले तर ते बटाटे बरोबर जळून जातात, त्यामुळे आपल्याला शेवटी बटाटे शिजल्यानंतरच मसाले घालायचे आहेत. व्यवस्थित आपला बटाटा शिजलेला आहे. अशी मस्त आपली बटाट्याची भाजी किंवा बटाट्याच्या काचऱ्या तयार झालेल्या आहेत. त्याला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि चवीलासुद्धा अशी मस्त लागते हे बटाट्याची भाजी. आता यावर आपल्याला झाकण ठेवून एक ते दीड मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. एक ते दीड मिनिट झालेला आहे, तर आता आपण झाकण काढून बघूया. मस्त याला एक वाफ आलेली आहे. मस्त झालेली आपली बटाट्याची भाजी किंवा बटाट्याच्या काचऱ्या. आता आपण गॅस बंद करून ह्याला खाली काढून घेऊया. आता आपण सर्व करून घेऊया. मस्त झालेली आपली बटाट्याची सुकी भाजी. झटपट अशी आपली सुकी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. खायला खूपच छान लागते. तुम्ही घरात भाजीला काही नसेल, एक ते दोन बटाटे असेल तर तुम्ही अशा प्रकारे पाच ते दहा मिनिटात झटपट बटाट्याची सुकी भाजी बनवू शकता. खायला खूप छान लागते. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.